लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र अंजना नदी काढण्यासाठी ठिया आंदोलन माजी आमदार हर्षवर्धन जाधव सह नागरिकांचे ठिया आंदोलन बातमी येत आहे कन्नड येथून कन्नड तालुक्यातील पिशोर काठी गट क्रमांक का अकरा या ठिकाणी झालेले अतिक्रमण काढण्यासाठी शेतकऱ्यांनी ठिया मांडत महसूल कर्मचाऱ्यांना धारेवर धरले कोळंबी व पिशोर रस्त्यावर अंजना नदीवर गट क्रमांक अकरा मध्ये येथील पेट्रोल पंप चालक सय्यद रहुफ सय्यद अकबर यांनी अतिक्रमण केले पिशोर गावच्या दक्षिणेस गावाशेजी अंजणा नदी वाहते कोळंबी भारंबा वाडी माळेगाव जैतखेडा आदी गावांना जोडणारा रस्ता असून नदी या नदीवरील निर्माणाधीन पुलाच्या बांधकामाजवळ हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल पंप आहे या पंपाच्या मालकाची स्वतःच्या मालकीची या गटात शून्य पॉईंट त्र्याण्णव आर क्षेत्र जमीन आहे जमिनीच्या रस्त्याकडील बाजूने रस्त्याच्या कडेला पेट्रोल पंप आहे परंतु पंपाच्या नदीकडील बाजूने पूर्वीपासून अतिक्रमणाचा आरोप असलेल्या जागेवर असून दोन हजार पाचशे चौरस फूट बांधकाम विनापरवानगी सुरू केल्याचे नागरिकांना आढळून आले त्यामुळे माजी आमदार हर्षवर्धन जाधव हो। व स्थानिक नागरिक यांनी या ठिकाणी जाऊन हे बांधकाम एक का आठवड्याच्या आत पाडून अतिक्रमित सर्व जमीन मोकळी करून देण्याची मागणी रविवारी महसूल विभागाकडे लेखी अर्जाद्वारे केली विशेष म्हणजे अतिक्रमित बांधकामाच्या एक विहीर व आर क्षेत्र यांच्या समक्ष पंचनामा करून नागरिकांनी निवेदन दिले निवेदनावर शंकर सांडू नवले गोविंद कोल्हे गणेश नवले निलेश नवले कृष्णा खडके अविनाश नवले पंडित डहाके सागर कोल्हे रोहित सपकाळ नागेश पायघोन प्रवीण कोल्हे प्रशांत खडके प्रवीण मोकासे सचिन नवले सीताराम नवले अण्णा नवले भाऊसाहेब नवले आकाश खोले अजुनाथर यांच्या स्वाक्षरी आहेत आग्र्याचा किल्ला आमचा आहे, आहे। म्हणाल अरे देशाचा पंतप्रधान म्हणत नाही किल्ल्यावर जातो भाषण करतो घरी परत येतो तुम्ही सगळे काय लावले धंदे काय नदीच्या पात्रामध्ये तुम्ही कन्स्ट्रक्शन करताय आहे तुम्ही काय करताय चला ठेवणार तुम्ही हे धंदे करता तुम्ही तुमच्या बाकीच्या धंद्याबद्दल मी कधी काही बोलतो तुम्हाला मला माहित नाही तुम्हाला वाटतं तुम्हाला एक महिना झालो का दहा महिने झालो असतो विषय तो नाहीये हे समोर दिसत नाही तुमचं हे तुमच्या कार्यक्षेत्रातला विषय नाहीये एक महिना तुम्ही काय केळ खाल्ली तुम्ही बघितलं नाही काय चाललंय म्हणून तीन टाकलं काय चाललंय काय हे समोर दिसत नाही हे योग्य आहे जरा फिरवायला कॅमेरे तिकडे नदी पात्रामध्ये कन्स्ट्रक्शन चाललंय झालंय तिकडे ऊस लावलंय आणि तुम्ही रेव्हेन्यू ऑफिसर आहात पोलीस आहेत फिर्याद द्या आणि या माणसावरती या मालकावरती आणि या कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल करायला पत्र द्या ताबडतोब की हे गैर बेकायदेशीरिते कन्स्ट्रक्शन केलंय म्हणून आणि जागेवरती ऑर्डर घेऊन त्याला तोडा नाहीतर त्याच्यात तुमच्या पाठीमागा लागावं लागेल प्रांतांना मी सांगितलंय काय सांगायचं ते तहसीलदारांना पण सांगितलंय ते काय दिस इज नॉट डन तुम्ही बाकी तुम्हाला काय गोंधळ घालायचो आला हो हे काय हे असं कोण सहन करेल हे काय चाललंय म्हणजे समोर तुम्ही खून कराल समोर उडवाल एखाद्याला डायरेक्ट तीनशे दोन ठाक आणि काहीच झालं नाही म्हणून बाजूला सरकून जाल ते दिवस अजून कन्नड मध्ये नाही आहेत ते दुसरीकडे असू शकतील आणि आमच्यासारखे लोक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत तसले दिवस कन्नड मध्ये आम्ही येऊ नाही देणार आम्हाला ठोकावं हो लागेल लागे बाबा लागे लागे सिद्दी लागे। सारखं पांगडं करून हॉस्पिटल मध्ये टाकावं हो लागेल लागे। जमल लागे। जोपर्यंत अशी हातपाय चालू आहेत नाही बॉस बाप कामाल नाहीये जा करा ते ऊस दिसतोय दिसत नाही समोर ऊस काय करतोय त्याला ठेवतला हे नदीपात्रात ऊस अक्क नदी पात्रात कन्स्ट्रक्शन मुरखाय का, हो, का ले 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 तुम्ही हे मी तर कुठंच बघितलेलं नाही वाळू रेती काय तिकडे तेल लावायचं हो मला काय पडलेलं नाही देशी आणि अशा तरी श्रीमंत होऊन किती श्रीमंत होणार तुम्ही अख्खा देश करतात बुडायलाय एक दिवशी करन्सी बदलली तर तुमच्या जागेवरती व्हॅल्यू झिरो होऊन जाईल बरं त्याच्यात नाही जायचं पण हे काय धंदे आहेत जागेवरती निर्णय घ्या आणि प्रांत म्हटले की कुठलं पत्र पाठवतोय घ्या आणि वाजवा ताबड तो वाजवा घेऊन क्या-क्या कर रहे हो क्या-क्या नहीं हो कर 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 रहा है तुम्हारा हो तुम्हारी ये नहीं चालेगा ये कर मैं मर गया तो मेरे कहां को कहां जलाओगे तुम झालो का चल शंकर कोणी उरला फटाफट बस हो गया नाटक चला इधर एक क्रिमेशन ग्राउंड आहे स्मशान भूमि वो बंद हो जाएगा ये ये भूमि बंद हो जाएगा आ, ये गन्ना किस कैसे लगाया नदी में कोई गन्ना लगाता है क्या दस पंद्रह सात बारह महीने अरे नदी को ना सात बार कहींपन का नहीं सात बारह सात बारह महीने की बांबू लावले देखा आ, वने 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 ते त्यावेळेस म्हणजे आता लॉल ऑर्डर होण्याच्या पेक्षा माझं डोकं खराब होण्याच्या पेक्षा पहिलं फटाफट सारखं आम्ही जेसीबी लावून नाली काढा लागतो नाही लावला तर आम्ही जेसीबी दिली गोंधळच गोंधळ का का तुमा तुमा का। तुम्हें का झकमारा करता तुम्हें तुम्हारा ना ये पण का तुम्हारा वापस का गवर्नमेंट प्रॉपर्टी है एक लगा दूंगा कान के नीचे सीधा क्या अभी के अभी करो जो भी करना है ये जो अति ये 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 नहीं ये नहीं बाकी की तुम्हारी अति हुशारी तुम्हारी जो भी है तमाशे तुम्हारे तुम्हारे जेब में रखो ठीक है अति हुशारी बाकी की जो भी तुम्हारे कलाकारिया है वो तुम्हारे जेब में रखो ये नहीं करूँ ये बर्दाश्त नहीं करूंगा ये नहीं करूंगा मैं बर्दाश्त गलत है हद से ज्यादा ये बाप जाइए आपका किधर भी घुस जाओगे किसी की भी जमीन पकड़ लोगे ये पब्लिक प्रॉपर्टी पे रोब जमाओगे क्या तो हम लोग अरे बस हम लोग भी महसूल के तुम लोग तो नीचे हो मेरा बाप आये था क्या बात कर रहे हो तुम लोगों लो ने कभी ये ऐसा मैं तो दस साल में लेता मैंने तो कभी नहीं होने दिया इस तरह से ये चलेगा क्या महसूस हम लोगों को हम लोग पैदा डिपार्टमेंट के भाड्यानं आण म्हणा अरे बाबा आपण आपलं काम होतंय म्हणूनच सहकार्य करतोय पण चला आपलं पण काम होईना लोकांचं हु लागलं का हू कोणाचं लागलं यांच काय संबंध आला काही प्रायव्हेट कायम सरकारी कामावरचे लोक कुठं काम करत आहेत प्रायव्हेट तरी कायदेशीर आहे का उत्तर आहे नाही आणि सरकारी काम काय चलता रे गा हम होंगे एक दिन, एक दिन काम यायचा मागच्या वेळेला पाणी तुमलं रस्ता बंद पडला होता का नव्हता पण परत रस्ता बंद पडला उद्या स्मशानभूमी पाण्यात गेली इकडची स्मशानभूमी पाण्यात गेली मी नेलो जाणार कुठं तुम्ही मला उभं करावं लागतील ना पाच पंचवीस पोलीस कुठं उभं राहायचे काहीतरी करायला लागेल ना म्हणून आपण हे करायचं आणि हे ठोकायचं जायचं नाही तो बसेल आणि जो आता घरी जाईल तू बोगस बरोबर नाही ते आज झालं भांगडी झाल्या भांगडी काय झाल्या जेव्हा करत होतो तेव्हा कुठं पुरुष हो रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे छत्रपती संभाजीनगर